नमस्कार. झाकीर नाईक, इस्लामी स्कॉलर, आजकाल त्यांचं जगात फार मोठं नाव आहे. भारतातले भगोडा मुंबईत राहत होते, पण वेगवेगळ्या धर्मीय लोकांना इस्लाममध्ये घेण्यासाठी ते प्रयत्न करत असल्यामुळे भारताने त्याची काही चौकशी केली आणि त्या दरम्यान ते मलेशियात पळून गेले आणि ते आता तिथंच राहत आहेत. ते आजकाल पाकिस्तानमध्ये आले आहेत आणि ते धर्मावर प्रवचन देत असतात. त्या एका प्रवचनामध्ये प्राचार्य मनोज चव्हाण या पाकिस्तानात राहणाऱ्या हिंदू व्यक्तीने, जे सनातन धर्माचा अभ्यासक असून सनातन धर्मची मोठ्या प्रमाणात लोकांना माहिती देत असतात, त्यांनी असा प्रश्न विचारला की आजकाल मोठ्या प्रमाणात दहशत, दंगली आणि खून मारामाऱ्या सगळीकडे चालू आहेत, त्यासाठी काय केलं पाहिजे की ह्या गोष्टी थांबतील? त्यावर झाकीर नाईक यांनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने कुराणमधल्या सुरा नंबर, आयत नंबर अशा पद्धतीने सुरुवात केली आणि यासाठी अल्लाह एक आहे आणि अल्लाची इबादत करणे हाच त्यासाठी मार्ग आहे आणि सगळ्या धर्मीयांनी इस्लाममध्ये यावं असं त्यांना म्हणायचं होतं, म्हणजे सगळीकडे शांती निर्माण होईल. आता हे त्यांचं उत्तर फारसं समाधानकारक नव्हतं, कारण जर सगळेच लोक मुस्लिम धर्मीय झाले तर शांती कशी येईल? कारण मुळात मित्र हो, इस्लाममध्ये एवढे फिरके आहेत, शिया, सुन्नी, अहमदिया आणि 72 फिरके आहेत. त्या प्रत्येक फिरक्यांच्या मस्जिदी अलग आहेत, त्या फिरक्यांचं तत्त्वज्ञान अलग आहे आणि ते फिरक्यांचं विचारप्रणाली अलग आहे. ते जर एकत्र नाही, त्यांच्यात झगडे आहेत. कारण नुकत्याच पाकिस्तानमध्ये अहमदियावाल्यांना हे इस्लाम धर्मीय नाही असं म्हणून जाहीर केलं आणि त्यांच्या मस्जिदीसुद्धा पाडण्यात आल्या. त्यांना ईद व मोहरम सण साजरे करण्याची सुद्धा परवानगी नाही. अशा पद्धतीने जर तिथं हे असं चालत असेल तर मग हा शांतीचा धर्म कसा? आणि ज्या ज्या देशामध्ये इस्लाम सगळ्यात जास्त संख्येने आहे, त्या त्या देशामध्ये अल्पसंख्याक समाज हा भीतीने वावरतो, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होतात आणि त्यांना देशाच्या बाहेरही पळून जावं लागतं. जर असं इस्लाममध्ये होत असेल तर मग इस्लाम हा शांतीचा मजहब आहे असं झाकीर नाईक कसं काय म्हणतात? आणि इस्लाम धर्मीय लोकही इस्लाम हा शांतीचा धर्म आहे असं सतत सांगत असतात, तेव्हा हे कशा पद्धतीने शक्य आहे? कारण जर अलग अलग देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्यातच एक धर्मी असूनही झगडे होत असतील, त्यांच्या त्यांच्यात भेदभाव असेल, तर मग शांतीचा धर्म कसा? याचं उत्तर झाकीर नाईक यांनी द्यायला पाहिजे होतं. आणि मनोज चव्हाण यांनी जो प्रश्न विचारला, त्यांना असं म्हणायचं होतं की आपण सगळ्या लोकांनी मिळून हे जे जगात वादविवाद किंवा खून मारामाऱ्या चालू आहेत, हे बंद करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर ते नक्की काय? त्याच्यावर यांचं उत्तर की अल्लाची इबादत करणं हेच आहे असं झाकीर नाईक म्हणतात. असा सगळा प्रकार आहे. नमस्कार.